इंद्रायणी मोहितरावांचं आव्हान स्वीकारते. पुढच्या एका वर्षात मी विठूच्या वाडीत शाळा सुरू करून दाखवणार असं म्हणते. त्यामुळे इंदू हे वचन कसं पूर्ण करणार, गोपाळ, अधू आणि संपूर्ण गावची साथ तिला कशी मिळणार, इंदूचं हे वचन मालिकेला नवं वळण आणणार हे येत्या काळात इंद्रायणी मालिकेत पाहायला मिळणार आहे. पण असं असतानाच मालिकेत अजून एक ट्विस्ट येणार आहे, ज्याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहे. लवकरच गोपाळ इंदूवर असलेली प्रेमाची कबुली देणार आहे, पण दुसरीकडे अधूला देखील इंदू आवडत असते असं दिसून आलं आहे. त्यामुळे इंद्रायणी मालिकेत पुढे काय होणार, कुठलं वळण येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या मालिकेत व्यंको महाराज आणि इंद्रायणी आपल्या कीर्तनातून मोहितरावांचा खरा चेहरा गावासमोर आणतात. यामुळेच मोहितराव चिडतो. तो इंदूवर आधीपासूनच वाईट नजर ठेवून आहे आणि आता तो स्वतःचा अपमानाचा बदला घेण्याचा ठरवतो. मोहितराव इंदूवर हात टाकण्याचा प्रयत्न करतो. तिथे गोपाळ येतो आणि इंदूला त्याच्या तावडीतून सोडवून मोहितरावाला बजावून सांगतो, माझ्या इंद्रायणीवर हात टाकणाऱ्याचा मी जीव घेईन, कारण माझं तिच्यावर प्रेम आहे. गोपाळच्या प्रेमाच्या कबुलीनंतर मालिकेत काय घडणार, इंदू त्यावर काय उत्तर देणार आणि कसं गोपाळ इंदूचं प्रेम फुलणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. तर इंद्रायणी मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.